या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, शिंदे गटाचा मोठा ईव्हीएम घोटाळा. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात मोठी लढत झाली. शिंदे गटाचे रवींद्र वायकर आणि उद्धव ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांच्यात अटीतटीची लढत झाली. त्यात कीर्तीकर यांचा अवघ्या 48 मतांनी पराभव झाला. पण हा निकाल उद्धव ठाकरे गटाने अजूनही स्वीकारलेला नाही. केंद्रीय निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाईची तयारी ठाकरे सेनेने सुरू केली आहे. त्याचवेळी या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आला आहे. त्यावरून आता मोठं वादंग उठलं आहे. मतमोजणीबाबत ठाकरे सेनेचे अमोल कीर्तीकर यांनी आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर रवींद्र वायकर यांचे नातेवाईक मंगेश पंडिलकर आणि निवडणूक आयोगाचा अँकर ऑपरेटर दिनेश गुरव यांच्या विरोधात वनराई पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या मतदारसंघातील निकाल लागला असला तरी देखील अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. वायकरांच्या मेहुण्याला मतमोजणी केंद्रात वापरलेला फोन ईव्हीएम मशीनला जोडलेला होता. याच मोबाईलवर आलेल्या ओटीपीने ईव्हीएम मशीन अनलॉक करण्यात आली होती. पोल पोर्टल ऑपरेटर दिनेश गुरव यांनी वायकरांचे मेहुणे मंगेश पंडिलकर यांना मतमोजणी केंद्रात आपला फोन वापरायला दिल्याचा आरोप आहे. मतमोजणी केंद्रात फोनच्या वापराला मनाई असताना हा प्रकार घडला आहे. 4 जून रोजी नेस्को सेंटरमध्ये हा प्रकार घडला होता. पोलिसांनी हा फोन जप्त केला आहे. तो आता न्यायवैद्यकीय चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आला आहे. फोनवरील बोटांचे ठसे घेतले जाणार आहेत. प्रकरणात गुरव आणि पंडिलकर यांना 41 अ ची नोटीस बजावली आहे. त्यांना हजर राहण्याचे समन्सही बजावण्यात आले आहेत. प्रयोगशाळेचा अहवाल आल्यानंतर पंडिलकर हा नेमका कोणाच्या संपर्कात होता हे समोर येईल. वनराई पोलिसांनी निवडणूक आयोगाकडून एंट्री पॉईंट, स्ट्रॉंग रूम अशा महत्त्वाच्या ठिकाणच्या सीसीटीव्हीचे फुटेज मागितले आहे. त्या आधारे पोलीस पुढील तपास करणार आहेत. त्यामुळे या प्रकरणाला नवीन वळण मिळालं आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.